शिवसेना आणि भाजपची युती तुटली तेव्हा कम्युनिकेशन गॅप झाला होता, अशा आशयाचे विधान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले होते. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रतिक्रिया विचारण्यात आली. यावर बोलताना संजय राऊतांना आता या गोष्टीची आठवण झाली का? बैल गेला आणि झोपा केला असे आहे की काय? ठाकरे गटाच्या हातून सगळे गेले आहे, तेलही गेले आणि तुपही गेले. संजय राऊतांना आता उपरती झाली, असे प्रत्युत्तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. 2019ला या राज्यातील जनतेने तत्कालीन युतीला स्पष्ट कौल दिला होता, परंतु स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले. आता तेच म्हणायला लागले आहेत की बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना स्मारकाच्या उद्घाटनाचे निमंत्रण देणार नाही. बाळासाहेबांचे स्मारक शासन करत आहे. बाळासाहेब कोणा एकट्या दुकट्याचे नाहीत. आता त्यांचे आणि हिंदुत्वाचे विचार सोडले त्यांना विधानसभेला लोकांनी धडा शिकवला. आता बोलून त्याचा काही उपयोग आहे का, असा प्रतिप्रश्न एकनाथ शिंदे यांनी केला.
की आमचा कम्युनिकेशन जुनी होती,
युती म्हणजे अच्छा,
आधीची आधीची.
आधीची होती.
आधीची, ओके.
आमचा
आता आठवण झाली त्यांना. अच्छा.
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये
म्हणजे बैल गेला आणि झोपा केला असं आहे का काय? म्हणजे आता सगळं गेलंय, तेलही गेलंय, तुपही गेलंय आणि आता पुढचं मी काय बोलत नाही. हा, उपरती लवकर सुचली त्यांना.
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री दिलेले आहेत.
खरं म्हणजे एक मी सांगतो की 2019ला या राज्यातल्या जनतेने क्लिअर मॅन्डेट दिलं होतं युतीला, परंतु स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले.
बरोबर.
आता तेच म्हणायला लागलेत की बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडलेत त्यांना स्मारकाकडे निमंत्रण देणार नाही. अरे, स्मारक हे शासन करत आहे आणि बाळासाहेब कुठल्या एकट्या दुकट्याचे नाहीत. बाळासाहेब या खरं म्हणजे एक लोकनेते म्हणून त्यांनी सर्व समाजासाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी देखील त्यांचं धोरण होतं, मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी, हिंदुत्वासाठी. आणि आता त्यांनी ज्यांनी त्यांचे विचार सोडले त्यांना आता विधानसभेमध्ये लोकांनी धडा शिकवला. आता काही बोलून त्याचा उपयोग आहे? जे काय म्हणतो ना, एक बूंद से गई हौद से नहीं आते का काय ते.
त्याच्यामुळे भाजपच्या लोकांनी उद्धव साहेब ठाकरे जर आले तर त्यांचं स्वागतच करू
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये
असे तर स्टेटमेंट चालू झाले थोडेसे.
असं स्टेटमेंट्स आहेत.
अरे बाबा, काल अमित शाह साहेबांनी, गृहमंत्री शिर्डीला होते, त्यांचं भाषण तुम्ही ऐका.
साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत, पण आजची गर्दी पाहता सर्व लोड तुमच्यावर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.